सोशल मीडियावर सध्या खळबळ उडवून देणारी एक धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रसिद्ध मराठी इंस्टाग्राम रील स्टार आक्या बनसोडे याच्यावर गुरुवारी तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री सव्वा नऊच्या सुमारास वाघोली येथील उबाळेगाव नगर परिसरात त्याच्या कपड्यांच्या दुकानात असताना तिघा अज्ञात व्यक्तींनी धारदार शस्त्रांनी जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात आक्या गंभीर जखमी झाला असून त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आक्या त्याच्या दुकानात असताना अचानक तिघे अज्ञात व्यक्ती आत शिरले. त्यांनी आक्याला शिवीगाळ करत "थांब, तुझा आज गेमच करतो" अशी धमकी दिली. आक्याला काही समजण्याच्या आतच हल्लेखोरांनी धारदार शस्त्रांनी त्याच्यावर हल्ला चढवला. आक्याच्या डोक्यावर, भुवईवर, ओठांजवळ आणि पायाजवळ गंभीर वार करण्यात आले. या हल्ल्यात आक्या बनसोडे गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार आक्या सध्या सुखरूप असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. त्याला पूर्णपणे बरे होण्यासाठी काही दिवस लागतील, असे डॉक्टरांनी सांगितले. पोलिसांची तात्काळ कारवाई आणि आरोपी अटकेत. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ कारवाई करत वाघोली पोलीस आणि गुन्हे शाखा युनिटने संयुक्तपणे तपास करत हल्लेखोरांना ताब्यात घेतले. या प्रकरणी एकूण तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यापैकी अनिकेत दीपक वानखेडे आणि प्रवीण गोविंद माने अशी दोघांची नावे असून तिसरा आरोपी अल्पवयीन आहे. आक्याचा मित्र ज्ञानोबा जाधव, वय अठरा, याने वाघोली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी हल्ल्यामागील कारणांचा तपास सुरू केला असून तिन्ही आरोपींची कसून चौकशी केली जात आहे. हल्ल्यामागे वैयक्तिक वाद आणि पूर्वनियोजित कट. आक्या बनसोडे इंस्टाग्रामवर दोन दशलक्षाहून अधिक फॉलोअर्स असलेला एक लोकप्रिय चेहरा आहे. त्याच्यावरील अचानक झालेल्या या हल्ल्याने महाराष्ट्राला धक्का बसला आहे. हल्ल्यामागील नेमके कारण अजूनही स्पष्ट झालेले नाही, परंतु पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हा हल्ला वैयक्तिक वाद किंवा पूर्ववैमनस्यातून झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. वाघोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक या प्रकरणाचा तपास करत असून हल्ल्यात वापरलेली धारदार शस्त्रे आणि हल्लेखोरांचा पवित्रा पाहता हा हल्ला पूर्वनियोजित असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आपला आक्याभाऊ लवकर बरा होवो आणि पुन्हा एकदा आपल्या मनोरंजनासाठी सक्रिय होवो. ही माहिती आवडल्यास नक्की लाईक करा. आक्याचे खरे चाहते असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच महाराष्ट्रातील प्रत्येक महत्त्वाची घडामोड तुम्हाला सर्वात आधी कळावी यासाठी जरी तुम्ही चाहते नसलात तरी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.